सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सशस्त्र दरोड्याच्या प्रयत्नातील तिघे पलूस पोलिसांच्या ताब्यात, तपासासाठी पहिल्यांदाच ड्रोनचा वापर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील. गेल्या महिनाभरापासून पलूस तालुक्यासह परिसरात धुमाकूळ घालून नागरिकांची झोप उडवणाऱ्या सशस्त्र चोरट्यांच्या टोळीतील तिघांना शनिवारी आमनापूरसह परिसरातील ग्रामस्थांनी पकडून भिलवडी पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यातील पळून गेलेल्या चोरट्यांचा कसून शोध सुरू आहे. त्यासाठी आमनापूर परिसरातील शिवारात शोध मोहीम सुरू होती. उंच वाढलेल्या आडसाली उसावर ड्रोनच्या साहाय्याने पोलिसांनी चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. रात्री उशिरापर्यंत हे शोधकार्य सुरू होतं. तसेच भिलवडी पोलिसांच्याकडून आष्टा तासगाव मार्गावर जोरदार शोध मोहीम राबवण्यात येत होती. तर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींविरुद्ध पलूस पोलिसात गुन्हा दाखल झाला असून याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांनी सविस्तर माहिती दिली.
माननीय पोलीस अधीक्षक सो सांगली श्री घुगे सर, माननीय ॲडिशनल एस पी मॅडम Shrimati Ritu Khokhar madam व तासगाव पोलीस विभागाचे D Y S P Shri Thorbole sir यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे घरफोड्यांचं प्रमाण वाढलं होतं त्या अनुषंगाने सतर्क पेट्रोलिंग आणि गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने ज्या सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने आम्ही काल दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी पेट्रोलिंग करत असताना पलूस पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनुगडेवाडी परिसरात सात आठ संशयित इसम फिरत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आमचा पोलीस स्टाफ तिथे गेलो असता ते संशयित इसम उसाच्या शेताचा आधार घेऊन कृष्णा नदीच्या पात्रातून भिलवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांनी पलायन केलं होतं. त्यावेळी भिलवडी पोलीस स्टेशनचे सपोनी श्री भिलावे साहेब व त्यांच्या स्टाफ आणि तेथील ग्रामस्थ आणि पलूस पोलीस स्टेशनचे स्टाफ यांच्या माध्यमातून त्या संशयित इसमांपैकी तीन इसमांना पकडण्यात आम्हाला यश आलं. त्या तीन इसमांच्याकडे मिळालेली जी बॅग होती त्या बॅगमध्ये दरोडा टाकण्यासाठी जे जे साहित्य असतं, उदाहरणार्थ चटणीची पावडर, कटावणी, पाना, कटावणी, पाना, चाकू, सत्तूर ह्यासारखे अत्यंत सशस्त्र अशा पद्धतीनं तो दरोडा टाकण्याचा दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना ह्या तीन आरोपींना आम्हाला पकडण्यात यश आलेलं आहे. त्यांच्यावरती भारतीय न्याय संहिता कलम तीनशे दहा पाच व आर्म ॲक्ट चार पंचवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर आरोपींना अटक करून त्यांची जी उर्वरित साथीदार आहेत त्यांना पकडण्याची आम्ही मोहीम हाती घेतलेली आहे. त्यांना लवकरात लवकर पकडून इतर गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
ड्रोनचाही आपण वापर केला का?
हो, ड हे आरोपी ऊसाच्या शेतात लपून हे करण्याचा प्रयत्न करत होते. तर ऊसाच्या शेतात जाऊन त्यांना शोधणे हे थोडंसं अवघड भाग असल्यामुळे ड्रोनच्या सहाय्यानं आम्ही त्यांचं लोकेशन वगैरे फाइंड आउट करून त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला.